जीना यहाँ मरना यहाँ. आणि माझ्या लातूरात माझा परवा रोटरी क्लबनं सत्कार केला आणि आज माझ्या गावातल्या शहरातल्या शाळेत एवढ्या विद्यार्थिनींसमोर मी आले, त्यांची सुंदर शाळा पाहिली, इथं सतत कामात असणाऱ्या सगळ्या शिक्षिका पाहिल्या, तुमची तरुण उत्साही हेडमिस्ट्रेस पाहिली, इथं होणाऱ्या स्पर्धा पाहिल्या. तुम्हा मुलींनी सुरुवातीला आम्ही एंटर होत असताना जे गाणं गायलं अगदी श्रद्धेनं ते ऐकलं आणि आमचं स्वागत गीत ऐकलं आमच्यासाठी म्हणलेलं, मला अत्यानंद झाला. आत्ता मॅडमनी सांगितलं की, आणि दुसरा लगेच मी विसरेल भावनेच्या बोलण्याच्या ओघामध्ये, मी आधीच सांगते आज मला खरंच आनंद होतोय की मी बागडे सरांचं नाव सूचित केलं. ते खरं तर एका भीतीपोटी केलं. <laughs> भीतीपोटी म्हणजे मी मागं एकदा मला वाटतं इथंच कार्यक्रमासाठी आलेले होते आमच्या नारी प्रबोधन मंचच्या, आणि त्यावेळी मला मॅडम म्हणाल्या होत्या की मॅडम तुम्हाला यावं लागेल बरं का आमच्याकडं. मुलींनो मी खरंच सांगते, तुमच्यापेक्षाही मी अतिशय बावळट, मूर्ख, सर्वसाधारण आणि स्लम एरियातल्या तुम्ही आहात बऱ्याच जणी असं मॅडमनी उल्लेख केला. त्या स्लम एरियापेक्षाही बदतर आयुष्य पाहिलेली मी आहे. आणि ह्या एरियातून येऊन इथं मी काय भाषण द्यावं, कारण शिल्पकला कलेबद्दल भाषण द्या असं मार्गदर्शन करा असं तुमच्या मॅडमचं म्हणणं होतं. तुम्हाला सांगते मी इंटरमिडिएट फेल आहे. ड्रॉइंगची इंटरमिडिएटची परीक्षा दिली आणि मी फेल झाले. नंतर दुसरं अपयश असं, माझे वडील आर्टिस्ट होते आणि या कलेतला महान माणूस महापुरुष SM Pandit त्यांच्याकडे माझ्या वडिलांनी नोकरी केली. कशासाठी, तर ती रंगाची पेलेट पाहायला मिळावी, पण तीही पाहायला त्यांना मिळाली नाही आणि मग ते लातूरला परत आले. माझ्या वडिलांचे गुरु लातूरचे सर, वारे सर म्हणतात त्यांना, कुठंतरी त्यांचं नाव असेल, पोस्टर असेल, त्यांच्याबद्दल माहिती असेल, तुम्हाला ते माहीत नसेल. आणि गंगाधर बारसकर हे कलाक्षेत्रातले निपुण माणसं माझ्या वडिलांचे गुरु होते आणि मी लहानपणापासून त्यांचे पेंटिंग्स पाहत आले काम करताना. ही दोन्ही माणसं शापित, कलाकार हा शापित असतो. शापित म्हणजे आपण पुढं नंतर बघूया, त्या विषयाकडे जाऊया. आणि तिथंही मला काही शिकायला मिळालं नाही. आमच्या शेजारी माझा जो स्टुडिओ होता, लातूरातला पहिला studio, Shobha art photo studio, तो वडिलांनी माझ्या नावावर टाकलेला होता. आणि आमच्या बाजूला बोरगावकर त्यांचा स्टुडिओ होता, तिथं गायन वादन वगैरे चालायचं. मी दारात उभं राहून ऐकायचे. मी म्हणायचे मला शिकायला जायचं आहे तिथं अण्णा. मी वडिलांना बोलायचे, वडील जाऊ द्यायचं नाही, नाही तिकडं नाही जायचं. श्रीराम गोजमगुंडे त्यावेळी कलावंत होते आणि त्याच्यात एक दोन पार्ट तुमच्या मुलीला करू द्या थोडासा, म्हणून त्यांनी वडिलांना रिक्वेस्ट केली, नाही तिकडे जायचं नाही. म्हणजे ते काहीच शिकायला मिळालं नाही. पुन्हा मधला काळ हा बराच असाच गेला.